नमस्कार मंडळी, welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्व मस्त मजेत असाल. तर टिळ्याचा कार्यक्रम आवरल्यानंतर लगेचच आम्ही पारनेरच्या जवळ असलेल्या एका मंदिरात व्हिजिट करण्यासाठी निघालेलो. तर हे जे मंदिर आहे ते भगवान महादेवांचे मंदिर आहे आणि ह्या महादेवांच्या मूर्तीला सिद्धोबा म्हणून असे ओळखले जाते. तर जे पारनेरमध्ये राहतात त्यांना या मंदिराबद्दल अगदी माहीतच असेल. आणि ह्या मंदिराचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे अगदी लग्नाची प्री वेडिंग वगैरे देखील येथे होत राहतात आणि अनादर फोटोशूट वगैरे देखील येथे करण्यासाठी लोक लांबून लांबून येत राहतात. आणि खूप छान मंदिर आहे. चारी बाजूने डोंगर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच असाल. चारी बाजूने डोंगर आणि मध्ये असे मंदिर आहे. तर या मंदिराचे वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगणारच आहे, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूयात. तर महादेवांचे मंदिर असल्यामुळे महाशिवरात्री वगैरे किंवा सोमवार वगैरे असेल तर त्या दिवशी देखील येथे गर्दी होते. तर वैशिष्ट्य सांगायचं झालं तर मला ह्या मंदिराबद्दल जास्त काही माहिती नव्हतं, पण जसं आम्ही गेलो त्यावेळेस माझी मोठी काकी आमच्यासोबत होती आणि तिला ह्या मंदिराबद्दल संपूर्ण माहिती होती. तर तिने तशी आम्हाला सांगायला सुरुवात केली, तीच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर पुरातन काळी जे ऋषीमुनी होते ते परमेश्वराला प्रसन्न करण्यासाठी भर अरण्यात वगैरे तप करायचे. त्यावेळेसच पारिक नावाच्या ब्राह्मणाने महादेवांना प्रसन्न करण्यासाठी या ठिकाणी तप केले आणि भगवान महादेव देखील त्यांच्यावरती प्रसन्न होऊन त्यांना इच्छित असं वरदान दिलं. आणि त्यांची समाधी देखील आहे, ती मी तुमच्याबरोबर शेअर देखील करणार आहे आणि तुम्हाला दाखवणार देखील आहे की कुठे त्यांची समाधी आहे. तर हा जो परिसर आहे तो वरच्या बाजूला आहे आणि जे पारिक नावाचे ब्राह्मण आहेत त्यांची समाधी ही थोडीशी अडवणी म्हणजे खालच्या बाजूला आहे. तर ती देखील मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये, तुम्हाला दिसेलच तसं. त्यामुळे पारिक ब्राह्मण यांच्यामुळेच पारनेर या तालुक्याला पारनेर असं नाव देण्यात आलं. तर मजेची गोष्ट अशी आहे की पारनेर हा तालुका आमचा आहे, पण याबद्दलचं वैशिष्ट्य मला अजून देखील माहीत नव्हतं, जे की ह्या मंदिरामुळे माहीत झालं. आणि काही गोष्टी जाणून घ्यायला मला देखील आवडतात, म्हणजे जे मंदिर असेल, किल्ले असेल, तिथे गेल्यानंतर त्या ठिकाणचं काय वैशिष्ट्य आहे हे माहीत करून आणि जाणून घेण्यासाठी सर्वजणच इच्छुक असतात. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल की मंदिराच्या अगदी शेजारीच अशा स्टेअर दिलेल्या आहे खाली उतरण्यासाठी. त्याच्या साहाय्याने आम्ही खालच्या बाजूला आलो, जिथे की ब्राह्मणांची समाधी आहे, पारिक ब्राह्मणांची, ती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. त्याचप्रमाणे आजूबाजूचा परिसर तुम्ही देखील पाहू शकता, अगदी खोलगट आहे आणि आजूबाजूला पाहिल्यानंतर भीती देखील वाटते. तर ज्यावेळेस मी पाठीमागच्या वेळेस आले होते त्यावेळेस तर मला माहीत नव्हतं की येथे समाधी वगैरे आहे आणि आम्ही फक्त वरतीच व्हिजिट केलं आणि लगेचच निघून गेलेलो. तर पाहू शकता हे ते ब्राह्मण आहे जिथे की त्यांची समाधी आहे आणि महादेवांची पिंड देखील आहे. त्यानंतर तिथले दर्शन घेतल्यानंतर लगेचच आम्ही वरती आलो आणि वरती महादेवांची खूप अशी मोठी पिंड आहे आणि आत गेल्यानंतर घुमटचा आकार जसा असतो तसं आखीव रेखीव काम केलेलं आहे. आणि जसं बाहेरचं दर्शन झालं, जसं की आम्ही आतमध्ये गेलो तर आतमध्ये गेल्यानंतर अशी वेगळीच एनर्जी आल्यासारखं झालं, म्हणजे ऊर्जा आल्यासारखं.
आणि छान वाटलं एकदम. तर रामचं इथे माझा जो भाऊ आहे तो फोटोज वगैरे क्लिक करत होता. तिथून आम्ही आतमध्ये आलो, छान असं दर्शन घेतलं आणि रामचं बसून वगैरे दर्शन झालं. आणि रामला असं मंदिरात वगैरे नेलं ना, तो अगदी खुश होतो आणि इकडे तिकडे ऑब्झर्व करत राहतो सारखं. तर हे पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे की आजूबाजूला कसा परिसर आहे. तर एकंदरीत पाहिल्यानंतर एवढं लक्षात येत नाही, ज्यावेळेस आपण व्हिजिट वगैरे करतो त्यावेळेसच पाहायला खूप छान वाटतं. आणि तुम्ही गुगलवरती देखील सर्च करू शकता, तर तिथे देखील तुम्हाला अगदी डिटेलमध्ये मंदिर पाहता येईल. त्यानंतर मंदिराच्याच अगदी पुढच्या बाजूलाच येथे खालच्या दिशेने आम्ही चाललो आहे, तिथे देखील एक श्रीची मूर्ती आणि महादेवांची पिंड आहे. तर त्या स्त्रीबद्दल आम्हाला काही माहिती नव्हतं आणि त्यामुळे काही सांगता येत नाही की कोणाची आहे काय. तर तुम्हाला जर माहीत वगैरे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर इथे जे पाहता तुम्ही लहान लहान महादेवांचे पिंडी आहेत आणि त्या बाजूलाच सीतामाता यांनी स्नान केलेलं आहे असं सांगितलं जातं, त्यामुळे या भूमीला जास्तच ओळखलं जातं. तिथे जाऊन देखील आम्ही व्हिडिओ शूट करणार होतो, पण झालं असं की जाण्यासाठी अगदी छोटासा मार्ग होता आणि रामला घेऊन जाणं मला खूप क्रिटिकल वाटलं. त्यामुळे म्हटलं की जायचं असेल तर आपण सर्वजण जाऊयात, पण रस्ता पाहता सर्वांनी नकार दिला, नको म्हटले, त्यामुळे आम्ही काही गेलो नाही आणि मला व्हिडिओमध्ये देखील दाखवता आलं नाही. त्यानंतर घरी येताना रस वगैरे पेलो थंडगार असा आणि त्यानंतर घरी आल्यानंतर काही शूट केलं नाही. आता तुम्ही डायरेक्ट नेक्स्ट डेची क्लिप पाहता आता, जिथे की मी पुण्याला येण्यासाठी निघाले आहेत. तर माझ्या भावांसोबतच मी पुण्याला आलेली आणि इथे रामला सर्वजण आम्हाला बाय बाय करून आम्ही निघालो पुण्याच्या प्रवासासाठी.
तर ज्या दिवशी आम्ही पुण्याला आलो त्या दिवशी बड्डे पार्टीला गेलेलो, ते जे की तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं. त्यानंतर आमची कारवरती बसून मस्ती चाललेली. तर यावरती मी इन्स्टावरती एक रील पोस्ट केलेली. जर तुम्ही अजून मला इंस्टाग्रामवरती फॉलो नसेल केलं तर लगेचच जाऊन इन्स्टावरती मला फॉलो देखील करा. स्क्रीनवरती तुम्हाला माझा इन्स्टा ID दिसतच असेल, लगेच जा आणि तेथे फॉलो करा. त्यानंतर उन्हाळ्याचे दिवस आहे, त्यामुळे खूप गरमी होत होती. त्यामुळे येथे रामचं आणि यांचं रसना बनवण्याचं काम चालू आहे. सोबतच मी माझं स्टिचिंगचं काम देखील करत होते. त्यानंतर दिवसभर काही शूट करता आलं नाही, कारण आल्यानंतर साफसफाई, क्लिनिंग वगैरे देखील राहिलेलं होतं आणि स्टिचिंगला ब्लाऊज देखील आलेले होते, ते सर्व आवरून घेतलं. त्यामुळे दुपारचं जेवण बनवायला काहीच वेळ भेटला नाही. त्यामुळे संध्याकाळचे 4:45 किंवा 5 वाजलेले असतील त्यावेळेस मी थोडासा फक्त राईस वगैरे बनवलेला आणि पापड फ्राय करून ठेवले रामसाठी. तर तांदळाचे पापड आहे जे की मी घरून घेऊन आलेले आहेत आणि सोबत थोडंसं सॅलड वगैरे कट केलं. त्यानंतर रात्रीचं काही शूट करता आलं नाही. सो त्यानंतर नेक्स्ट डेला उठल्यानंतर लगेचच मी स्टिचिंगला पटकन सुरुवात केली, कारण ब्लाऊज खूप पेंडिंग होते आणि पाठीमागचे देखील राहिलेले आणि नवीन स्टिच करण्यासाठी देखील मी ठेवलेले होते. त्यामुळे म्हटलं की सगळं सोबत करून घ्यावेत. आणि ह्यावेळी सकाळी सर्व कामे मी आवरून घेतलेली पटपट आणि रामला देखील झोपवलं. आणि आता सकाळची एवढी घाई गडबड होते की ब्रेकफास्टला देखील वेळ भेटत नाही. तर मी काय केलेलं ना, आदल्या दिवशीच मी सर्व डोसाचं प्रीमिक्स वगैरे रेडी करून ठेवलेलं. तर हा जो dosa पाहत आहे तो मी होममेड प्रीमिक्सनेच बनवलेला आहे आणि अगदी जाळीदार असा dosa बनलेला. तर स्पंज dosa बनवत होती मी या ठिकाणी आणि संध्याकाळी डिनरमध्ये देखील मी हेच बनवणार होते, त्यामुळे काही टेन्शन नव्हतं संध्याकाळच्या डिनरचं. तर रात्रीची लेफ्ट ओव्हर भाजी होती ती मी युटिलाइज करणार होते. सोबतच ब्रेकफास्टमध्ये dosa बनवलेला होता. तर पाहू शकता अगदी जाळीदार dosa झालेला आहे आणि इतकं छान म्हणजे आउटपुट आलं. तर तुम्हाला याची रेसिपी वगैरे पाहिजे असेल किंवा प्रीमिक्स वगैरे कसं बनवायचं तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये ते शेअर करेल, तसं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर ब्रेकफास्ट आवरल्यानंतर चहा तर पाहिजेच. सकाळी घेतलेला एकदा, पण ब्रेकफास्टनंतर चहाची देखील मला सवय आहे आणि मी सकाळी ब्रेकफास्टनंतर लगेचच चहा करून घेते. त्यानंतर ब्रेकफास्टमध्ये खूप जास्त वेळ निघून गेला आणि हाफ ब्लाऊज देखील स्टिच झालेला नव्हता, तोच राम उठला आणि उठल्यानंतर तो जास्त क्रँकी नव्हता, त्यामुळे लगेचच मी स्टिचिंगचं काम देखील कंटिन्यू करणार होते. आणि रामला खेळण्यासाठी मी थोडीशी खेळणी वगैरे देते किंवा तो कशामध्ये त्याला एंगेज वगैरे करते, जेणेकरून की तो माझं काम मला परफेक्ट करून देईल. आणि सकाळी काय होतं ना, मी सकाळी फक्त त्याला ब्रेकफास्ट वगैरे करूनच झोपवते आणि तो उठतो 11 ते 11:30च्या दरम्यान, म्हणजे 9:30 वाजता तो झोपतो सकाळी, कारण सकाळी माझ्यासोबतच 6, 6:30ला उठतो, त्यामुळे त्याची झोप काय पूर्ण होत नाही. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर फक्त ब्रेकफास्ट वगैरे करतो आणि 11, 11:30ला उठतो, म्हणजे 1 ते 1.5 तासाची नॅप घेतो. त्यावेळेस मी त्याच्यासाठी काहीतरी स्नॅक किंवा सिम्पल फ्रूट देते. पण आता मँगो सीझन असल्यामुळे मँगो छान येतात बाजारामध्ये आणि अगदी स्वीट असतात, तर थोड्याशा प्रमाणात मी त्याच्यासाठी ते मँगो शेक बनवलेला आहे. अगदी दूध, थोडीशी साखर, अगदी थोडीशी, कारण की मँगो खूप गोड होते त्यामुळे. आणि थोडंसं त्यामध्ये मलाई देखील ॲड करते दुधावरची आणि सोबतच थोडंसं दूध आणि पाणी मिक्स करते, जेणेकरून की छान शेक तयार होतो. आणि रामला मँगोज खूप आवडतात, तर फ्रूट्समध्ये फक्त बनाना, ग्रेप्स आणि मँगो हे 3 त्याचे फेवरेट आहे रिसेंटली. तर आज दिवसभरात फक्त 2च ब्लाऊज स्टिच झाले, कारण रामला पाहून इतकं काही पॉसिबल झालेलं नाही आणि सकाळी ब्रेकफास्टमध्ये वगैरे जास्त वेळ गेला.
आणि सकाळची कामं राहिली की दुपारच्या कामाला अगदी वेळच होतो आणि ब्लाऊज वगैरे स्टिच केल्यानंतर मी संध्याकाळच्या डिनरची प्रिपरेशन लगेच करून घेतले. तर जास्त काय बनवायचं नव्हतं, डोसाचं प्रीमिक्स वगैरे रेडी होतं, फक्त मी खोबऱ्याची चटणी वगैरे बनवून घेतली आणि सोबतच बटाट्याचं भरीत देखील बनवून घेतलं. तर चला मंडळी, I hope की तुम्ही आजचा हा व्हिडिओ एन्जॉय केला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye, take care.